तो बाबा आले तो शेताकडून. चल.
कुठे निघाल दोघं जण?
हा.
तर बसायला अडकून चिखलात अजून.
आता यायला नगच म्हणून की रडला रे सकाळ, आता सकाळपासून रडला रे.
कशाला?
शेताकडे जायचे म्हणून.
अबे चुकूला दोन्ही आता हा मला नका वाटायलंय. निघत नाही.
सांगलेलं ऐकू वाटत नाही की लेकराला. चला पाटील, बघा आता चला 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 चला. कसं आहे पाणी? आहे का? कसं जायचं आता इथून?
बैल कसं गेले मग इथून?
बैल होय, बैल जातात की, फक्त तू आगाऊपणा करायलास. तुला जायचं का? जायचं का? चल मग आता जाऊ. आता आता आलो. तर अशा पद्धतीने आम्ही निघालो आहोत आमच्या शेताकडं. <laughs> शिवासला मी असं काकत घेतले. आमचा शिवास काय ऐकायलाच तयार नाही बाबा. लईच रडायला लागलं, शेताकडे जायचं आहे, शेताकडे जायचं आहे, शेताकडे जायचं आहे. तर हे आमचा, अरे बापरे शिवास, थांब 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 थांब. काही अवघड वाट आहे बाबा, बघताय तुम्ही. आणि मी हे पण चालतोय आहे. बापरे,
आता
आता इथे चिखल आहे रे बाबा. अरे बापरे, अवघड वाट आहे रे दादा. आणि तू पॅन्ट खाली कर, पॅन्ट कर खाली, कर खाली पूर्ण. चला चलो. बघता का डबक्यात पाणी. चला, पाणीच पाणी जिकडे तिकडे.
तिथं जाळ आलं.
आम्ही आलो आता आमच्या शिवाच्या जुन्या घरी. Hi hello, how are you? कसे आहात तुम्ही सगळे? तरी हे पहा आमची विहीर.
एवढंच पाणी आहे?
हे बघा पाणी.
कसं आहे शिवांश दादा? पाणी किती आहे आपल्या विहिरीला?
लई है.
किती?
लई.
किती आहे?
लई लई.
किती आहे पाणी?
लई लई है.
बघताय तुम्ही मित्रांनो, गच्च भरले विहीर आता. फक्त एक 7-8 पायऱ्या कमी आहे. ये शिवांश सर, माझ्या पाठीमागे शिवांश येत आहे विहिरीच्या कडेनं. हे आमची विहीर. हे बघताय आमचं सोयाबीन. हा वाव, छान आहे का?
सनलाईट.
कसं?
सनलाईट.
नीट नीट.
सनलाईट.
सनलाईट कुठं आहे?
हां, तिथंच आहे की.
सनलाईट आहे का? वाव, सूर्य आलाय मावळतीला. तर तुम्ही बघताय कसं आहे, छान आहे का? कसं आहे निसर्गरम्य वातावरण बघा, फ्रेश एकदम टवटवीत. ही आमची विहीर बघितली का विहीर? हा पूर्ण संपूर्ण व्ह्यू आहे आमच्या विहिरीचा. दिसतोय का कडक? हे आहे कढीपत्ता, परत बेलाचं झाड. हे दिसतंय का बेलाचं झाड? हे काही हे लिंबाचं झाड, परत कढीपत्त्याचं झाड. हे आमचा इथं मारुती राया. इथं आमचे कढीपत्त्याचं झाड सगळं पूर्ण तोडले हे. आणि हे पूर्ण आंब्याचे झाड आहेत. अशा पद्धतीने हे आमचं. इकडे शिवांश आला का? हाय हॅलो नमस्कार. हे का हे आमचं चिकूचं झाड पूर्ण वाळून गेले बरं का. शेपूची भाजी आहे काही बघताय तुम्ही आता शेपूची भाजी आणि हे मिरच्या दिसतायत.
पप्पा, तुम्ही चिक्कूचं झाड लावलं होतं.
काय तुझ्या पाठीमागं चिकूचं झाडच आहे ना, ती वाळले ना. वाळले म्हणजे तुझे पक्षाने सगळे पानं खाऊन काढले, पक्षाने प्राण्याने. हे आमच्या आंब्याचे झाड आणि हे मुगाच्या शेंगा बघा मित्रांनो, मुगाच्या शेंगा कसे आहेत.
तिकडचं हाय बघा शेंगा तर बघितलं. तुका तिकडे आंब्याचं झाड आहे.
आंब्याचे झाड भरपूर आहेत बघा आपल्या इथे. काही आंब्याचं झाड, नारळाचं, मुगाच्या शेंगा दिसत आहेत. छोटे छोटे नाही, निबरलेले घेते इथे, निबरलेली शेंगा तीन आहे, तीन आहे, तीन आहे.
बघू काढून. शेंगा आहेत.